नमस्कार, Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे.
चप्पल काढून ये बरं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या Mojhri गावी आपण आलेलो आहे.
त्या पांढऱ्या चला, पांढऱ्याला गरम नाही लागत.
त्यांचा संपूर्ण आश्रम आज पाहणार आहोत. सुरुवात आपण त्यांच्या समाधीस्थळापासून करतोय. हे समोर जे दिसते आहे आपल्याला ते त्यांचे समाधीस्थळ आहे. त्या समाधीस्थळाला नतमस्तक होऊन आपण
हा बरं, हे व्हिडिओ सुरू आहे का?
हा, त्याची
व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हे जे पाहत आहोत आपण, हा स्टॅच्यू आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा. टाकाऊ वस्तूपासून, म्हणजे लोखंडी जे टाकाऊ वस्तू आहेत, गाड्याचे स्पेअर पार्ट असतील, वाहनाचे काही सामुग्री असेल किंवा लोखंडाचे काही साहित्य असेल, त्यापासून कारागिरानं हे स्टॅच्यू तयार केलेला आहे आणि तो त्यांच्या समाधीस्थळाच्या बाजूलाच तो त्या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याची नक्कीच कुठेतरी ठेवण्याची जागा तयार करणार असतील असं आपल्याला समजतंय, परंतु सध्या तरी तो स्टॅच्यू त्या ठिकाणी ठेवलेला आहे. बरोबर समाधीच्या समोरचा जो आहे तो हा जो प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारापासून ज्या ठिकाणी महाराजांचं आश्रम होतं आणि ज्या ठिकाणी ते प्रार्थना स्थळ आहे त्यांचं, त्या प्रार्थनाच्या समोरासमोर हा समाधीस्थळ आहे. आता आपण त्यांच्या ह्या आश्रमामध्ये प्रवेश करतोय प्रवेशद्वारामार्फत आणि आजूबाजूला हा जो पूर्ण परिसर आहे त्या परिसरामध्ये वेगवेगळी ठिकाणं आहेत. सुरुवातीलाच आपल्याला ग्रंथालय बघायला मिळते. त्या ठिकाणी त्यांचं जे काही साहित्य निर्माण केलेलं आहे, त्यांनी जे काही ग्रामगीतासारखं लेखन केलेलं साहित्य असेल, काही पुस्तकं लेखन केलेलं साहित्य असेल, त्यांनी काही त्यांची जी काही प्रकाशन संस्था होती, गुरुदेव सेवा मंडळाचं जे काही साहित्य होतं, ते सर्व आपल्याला सुरुवातीला प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्याबरोबर आपल्याला दिसते. खास करून असे प्रत्येक ऑफिसेस आहेत, त्यांच्या शाळा आहेत, आश्रम आहे, वृद्धाश्रम आहे, त्यांचं समाधीस्थळ आहे, त्यांचं प्रार्थनास्थळ आहे, असे विविध ठिकाणं स्पॉट आपल्याला या आश्रमात बघायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक ठिकाणी त्यांचा सुविचार किंवा त्यांनी जे काही ग्रामगीता लिहिलेले त्या ग्रामगीताच्या ओव्या आपल्याला लिहिलेल्या दिसतात. अतिशय प्रसन्न असं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. खास करून गुरुदेव सेवा मंडळ जे आपण त्यांचं महाराष्ट्रभर पसरलेलं पाहतो, त्या गुरुदेव सेवा मंडळाचा हा हे पहा या ठिकाणी त्यांच्या जे काय आहेत ते राहण्याचं म्हणजे एक आश्रमातला जो भाग आहे, रेसिडेंटली भाग, तो आपल्याला बघायला मिळतो. इथे वर आपल्याला दिसत आहेत त्या ओव्या लिहिलेल्या आहेत किंवा सुविचार लिहिलेले आहेत ग्रामगीतेचे.
हर देशप्रेम बघा, तो विचार आपल्याला स्टॉप करून वाचता येईल. खूप छान असं त्यांच्या लिखाण आहे. आपण आता मुख्य त्यांचं जे काय स्थळ होतं, ज्या ठिकाणी ते लिखाण करायचे किंवा प्रार्थना करायचे, ते प्रार्थना मंदिर आहे, तिथून आपण त्या ठिकाणाला आपण सुरुवात भेट देणार आहोत आणि तिथून बाकीच्या गोष्टीकडे आपण जाणार आहोत. हा संपूर्ण गुरुकुंज आश्रमाचा परिसर आहे, हा Mojhri या ठिकाणी असलेला. आणि संपूर्ण परिसरामध्ये वेगवेगळी ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात. हा मुख्य प्रार्थना मंदिर आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जे मूळ नाव होतं माणिक बंडोजी इंगळे ठाकूर असं त्यांचं नाव होतं आणि ते Mojhri या ठिकाणीच त्यांनी हा एकोणीसशे पस्तीसला गुरुकुंज आश्रमाची, या जे आत्ता आपण आश्रमामध्ये फिरतोय या आश्रमाची त्यांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये स्थापना केलेली आहे.
हां.
खास करून त्यांचं जे लिखाण आहे किंवा त्यांचं जे समाज प्रबोधन होतं, खंजरी हे त्यांचं होतं, म्हणजे अध्यात्म केंद्र, अध्ययन केंद्र असे बरेच ठिकाणी आपल्याला इमारत दिसतात.
हो. हं, हं. नाही, करू द्या बरं.
इथं पण काहीतरी आहे, शाळा आहे, अध्ययन केंद्र आहे, भजनाचं एक आहे, त्याच्यानंतर समाधी मंदिर आहे.
हं. इथलं ना? हो, हो, हो.
असे विविध ठिकाणं या आश्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या खास हा खंजरी भजनाचा प्रकार आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतो. हे त्यांचं या ठिकाणी ते बसायचे, ते दिसते आहे, ती त्यांची गादी आहे. आणि या ठिकाणी सर्व धर्मातल्या संतांचे, हे जे वर दिसत आहेत हे फोटो, सर्व धर्मातल्या संतांचे आपल्याला फोटो बघायला मिळतात.
हं.
पूर्ण
एक मिनिट.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम, संत परंपरा वारकरी संप्रदायातले तुम्हाला बघायला मिळतील. ख्रिस्त धर्मातले जे काय संत होऊन गेलेले असतील त्यांचे बघायला मिळतील. बौद्ध धर्मातले काय जे काय संत आपल्याला बघायला मिळतील. ज्या ज्या पंथ धर्म महानुभाव पंथातले असतील, ज्या ज्या विचारधारा, जे जे पंथ या भारतामध्ये होऊन गेले, महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, त्या सर्व पंथाच्या महानुभावांचे, महान व्यक्तींचे या ठिकाणी आपल्याला तसबिरी म्हणजे फोटो लावलेले या ठिकाणी या दिसतात. आणि या मंदिरातून जो समाधी मंदिराचा, जे आता मी झूम करतोय बघा, गेटमधून मुख्य बाहेर एकदम पाहिल्यानंतर त्यांच्या समाधीचं जे स्थळ आहे किंवा जी काय दीप आहे ती तिकडे आपल्याला हे होते. हे जे आहे ते ग्रामदेव मंडळाचं साहित्य मंडळ आहे. म्हणजे या ठिकाणी फोटो, तुकडोजी महाराजांचं जे काही निर्माण केलेले साहित्य आहे, पुस्तक आहेत, फोटो आहेत, त्यांच्या ही जी टोपी आहे, ही डोक्यात घातलेली जी टोपी आहे लाल कलरची, हे टोपी आहे, त्यांचं प्रकाशित केलेलं जे काही लिखाण साहित्य आहे, फोटो आहेत, तजवीर आहेत, जे गंध असतो, गंध बुका गंध वगैरे मिळतो आपल्याकडे, जे भक्तिमंडळ आपण हे करतात ते पण या ठिकाणी मिळते. माळ, असे छोटे मोठे साहित्य या ठिकाणी मिळते.
हे इकडे त्यांचं महानिर्वाण स्थळ आहे.
प्रत्येक जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणाकडे जायला असं फरशी रस्ता खूप म्हणजे बघा, हा काळ एकोणीसशे पस्तीसचा आहे.
म्हणजे जिथं त्यांना हे झालं, जिथं त्यांना मरण आलं ना, ते जागा इकडे.
ज्या वेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं त्या काळात सुद्धा हा परिसर अतिशय स्वच्छ परिसर दिसतोय.
हा, इथं लिहिलं ना त्यांनी महानिर्वाण स्थळ.
म्हणजे प्रत्येक ठिकाणाकडे जायला मार्गिका बनवलेली आहे, त्या चार फरशाची मार्गिका, त्याच्या बाजूला इटाचं थोडंसं असं केलेलं, त्याच्यानंतर काहीतरी झाडाची लागवड केलेली, त्यानंतर दुसरं ठिकाण, असं प्रत्येक मार्गिकेच्या म्हणजे परिसर स्वच्छ त्यांनी केलेला आपल्याला. खूप या आश्रमाचे गुरुकुंज आश्रम.
हे बघ, हे त्यांच्या ध्यानाचे, हे इथं वाच ना, मी तुला दाखवतो. हे बघ, हे ब्रह्म राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महानिर्वाण स्थळ, ध्यान योग मंदिर आश्रम हे मध्ये हे इथं. हा, तू थांब. हे त्यांनी वापरलेल्या वस्तू, हात लावून नाही बरं, लांबून बघ. ह्या सगळ्या वस्तू त्यांनी वापरलेल्या, हा पेन, हे सगळं त्यांनी वापरलेलं आहे. हां, हे त्यांचं जागा समजा. हे सगळे त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत, इथं संग्रहात ठेवलेल्या आहेत. Kitchen, kitchen.
बोलो ना, बोलो ना, मेरे को सुनाई आ रहा है, बोलो ना.
बाहेर वर ड्रेस लागलाय. ते पण बाहेर नाही सगळ्या ते बाहेर.
अशा प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा गुरुकुंज आश्रम मोझरी येथील दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या या Shivprastha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्कीच कळवा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर असेच ऐतिहासिक व्हिडिओ आम्ही तयार केलेले आहेत. माहूरमध्ये असलेल्या तीर्थक्षेत्राचे व्हिडिओ आम्ही तयार केलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले जे काय ऐतिहासिक पौराणिक स्थळं आहेत त्या ठिकाणचे आम्ही व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. असेच महाराष्ट्रातील विविध स्थळ आम्ही या ठिकाणी आपल्या या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध करू. नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.